त्यामुळे
इकडे बसायचं का प्रेसला मग?
हो, नाही, जरा फ्रेश.
भूमी ज्यांच्या मार्गदर्शनापुढे कार्यरत राहते, विचार आहे महाराष्ट्राचा आराध्य असणारे छत्रपती शिवाजी महाराज. या भूमीला ज्यांनी त्यागाची शिकवण दिली ते अर्थात छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. या महापुरुषांच्या स्वप्नातला महाराष्ट्र, ज्याला आपण म्हणतो की स्वराज्य निर्मिती, मला वाटतं की हे करत असताना स्वराज्यामध्ये ज्या काही बाबी महत्त्वपूर्ण होत्या त्या बाबी आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अर्थात अनाथांचा नाथ म्हणून ज्यांना म्हटलं जातं, आणि त्याचप्रमाणेच खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनानं महाराष्ट्रामध्ये आम्ही भक्ती शक्ती संवाद यात्रा या माध्यमातून प्रवास करतो आहे. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये ही यात्रा असणार आहे. मुळात ही यात्रा काढण्याची गरज का लागावली हा प्रश्न अनेकांच्या डोळ्यापुढे असेल. पण मुळात मगाशी जे म्हटलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुख्य विचारांवर प्रभावित होत आहेत. आम्ही काय म्हणत असतो, आम्ही विचारांचे पाईक आहोत. महापुरुषांचे विचार, जसं संतांचे विचार म्हणजे ती वाङ्मयीन मूर्ती असते, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार म्हणजे आमच्या महाराष्ट्राला प्रेरक असणारं अनेकांचं भवितव्य घडवणारी गोष्ट आहे. या विचारांना न्याय देण्यासाठी जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये साधू संतांचा, धर्मगुरूंचा, पंथांचा, संप्रदायांचा कधीही कुठे अवमान होत नव्हता. याचा अर्थ काय, त्यांना राजाश्रय दिला गेला होता. असं म्हटलं जातं की पहिले ते निरूपण, दुसरे ते राजकारण. समर्थांनी तर राजकारणाला धर्मकारणाची कुंडल बहाल केली होती, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्यकारभार करताना दोन डोळ्यांनी केला होता. एक अर्थात संत श्री रामदास स्वामी, द्वितीय अर्थात जगद्गुरू संत श्री तुकोबाराय. दोन संतांच्या नेत्रांनी मला वाटतं की शिवाजी महाराजांनी आपली राजसत्ता चालवली आणि त्यात अनेक त्यांच्या आईसाहेबांचा मोठा वाटा आहे, वडिलांचा मोठा वाटा आहे, त्यांना शिकवणाऱ्या अनेकांचा मोठा वाटा आहे. तरी प्रामुख्यानं अध्यात्म त्यांच्या मुळाशी होता. चळवळीचे जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. अर्थात तुमच्या राजसत्तेला अध्यात्माचं एक कोंदण पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी हाच विचार अधोरेखित केला आणि माझ्याकडे एक संकल्पना सुपूर्द केली. ती अशी होती की पूर्वीच्या काळी जसं आपले गाडगे महाराज मुंबईला जर मंत्रालयात कधी गेले तर बाबा कधी मंत्रालयाची पायरी नव्हती चढली. तर मंत्रालयाच्या बाहेर गेल्यानंतर तर नुकतं निरोप गेला की गाडगे बाबा बाहेर थांबलेत, तर अख्खं मंत्रालय खाली यायचं की बाबांसारख्या महापुरुषानं मंत्रालयामध्ये किंवा आमच्यासारख्या मंत्र्यांकडे येऊ नये, आम्ही तुमच्या सेवेकरता आहोत. याच्यातनं बोध काय घ्यायचा की राजसत्ता ही धर्मसत्तेच्या जवळ सेवेसाठी सदैव हात जोडून उभी असली पाहिजे. कारण की मार्गदर्शन जर अनमोल असेल, म्हणजे जे विचार समाजाला प्रभावित करतात आणि त्याप्रमाणे समाजाचं प्रबोधन करतात, तेच विचार खऱ्या अर्थानं राजसत्तेला सुद्धा खूप मोठे आशीर्वाद देऊ शकतात. महाराष्ट्रातले सगळे मठ, मंदिरं, पंथ, संप्रदाय, परंपरा, त्याच्यामध्ये आपले हिंदू बांधव आहेत, त्यासोबत अन्य सकल संप्रदाय, विशेषत्वाने जैन असतील, शीख असतील, म्हणजे आपण जे म्हणतो की आमचं जे हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व हे मानवतेच्या कल्याणाचं आहे, आमचं हिंदुत्व हे विकासाचं आहे, आमचं हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे. म्हणजे हे हिंदुत्व घेऊन जात असताना तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत शासनाचं काम कशा पद्धतीनं पोचल याच्याकरता मुख्यमंत्री महोदय खऱ्या अर्थानं एक आपल्या सगळ्यांना एक वाट दाखवत आहे. संवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातली जेवढी काही धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत त्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा मला वाटतं की जुन्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नावाच्या खूप मोठ्या महिला साध्वी होऊन गेल्या, महात्मा होऊन गेल्या की ज्यांनी हिंदूंच्या आसेतु हिमाचल प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आपल्याला सगळ्या नोंदी सापडतील. मला वाटतं की त्या अहिल्याबाईंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा विचार उराशी घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे, त्यांचं संवर्धन करायचं आहे. माणसाच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेच्या श्रद्धा जिथं जिथं जोडल्या गेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणाला आपण हातभार लावू शकतो का, त्या विकासाकरता आपण प्रयत्न करू शकतो का? त्या न्यायानं त्यांनी आपल्याकडे येण्यापेक्षा अक्षय महाराज तुम्ही महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यात प्रवास करा. आणि त्या अनुषंगानं आमच्या एका बॅकएंडच्या टीमने सगळ्या जिल्ह्यांचा आढावा घेतला आहे. तिथली देवस्थानं, तिथली मठमंदिरं, तिथले महाराज, तिथली पुरातन, आणि केवळ धार्मिकच नाही बरं का, जसं मगाशी म्हटलं मी की अध्यात्म आणि ऐतिहासिक परंपरा आहे महापुरुषांच्या. म्हणजे सांगली जिल्ह्याचं जर मला कौतुक करावं वाटतं की महाराजांचं जे हेर खातं त्याचे प्रमुख बहिर्जी नाईकांचं, मी चुकत नसेल ना, त्यांचं स्मारक आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन आपल्याला काय करता येऊ शकतं त्यांच्या सेवेकरता, कारण की ही आमच्या अस्मितेचा विषय आहे. आमचं हिंदुत्व हे फक्त घरात बसून बोलण्याकरता नाही आहे, तर थेट समाजाला काय पाहिजे, समाजाच्या भावना कुठं जोडल्या गेल्यात, कारण की शासनाकडे येणारा हा सगळा निधी लोकांच्याकडनं आलेला आहे, तो त्यांच्या व्यवस्थित श्रद्धेकरताच खर्च केला गेला पाहिजे आणि त्यासोबत त्याला सामाजिकतेचं कोंदण पाहिजे. या अनुषंगानं पंढरपूरचा पांडुरंग जो सर्वसामान्यांचा, कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा दैवत आहे, तिथे गेल्यानंतर कुणालाही प्रत्येकाला चरणाजवळ जाता येते की नाही? मला वाटतं की तो पांडुरंग आमचं दैवत आहे. तसं राजकीय क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळात काही सज्जन माणसं येऊ लागलीत. मला वाटतं त्या सज्जनांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. पूर्वीच्या काळी मंत्री महोदय काय असतात सर्वसामान्य माणसाला कळत नव्हतं. वर्षा बंगला, फक्त बंगला बघायचा, बाहेरचे पोलीस बघायचं, निघून जायचं. पण आज मात्र महाराष्ट्रातली लाखो लोक रोज मुंबईत आहेत. का बरं? तर मुख्यमंत्री हा आपला आहे. तर म्हटलं जातं की भाऊ तुकाराशी आधारू, अनेकांचा आधार जसे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्या शिवाजी महाराजांचे विचार घेऊन मुख्यमंत्री महोदय या संपूर्ण या प्रवाह समाजाच्या प्रवाहामध्ये प्रवाहित होत आहेत. आणि सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. मी काल आदरणीय आमचे मार्गदर्शक श्री अनिल भाऊ बाबर सर यांच्याकडेही गेलो होतो. त्यांच्याकडे आपण बारकाईने बघितलं तर सगळ्यात अधिकचा निधी त्यांनी त्यांच्या परिसरातल्या सगळ्या तीर्थक्षेत्रांना दिला आहे. म्हणजे इथे असणारा प्रत्येक आमदार किंवा आदरणीय खासदार महोदय असतील, ही मंडळी काम करतायत. पण ह्यांच्याकडनं ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांकडे एखादा कागद जातो तर मुख्यमंत्री महोदयांकडे तात्काळ त्यावरती स्वाक्षरी का होते, तर आमच्या हिंदू बांधवांच्या आणि याच्यामध्ये हिंदू म्हणणं अर्थात 18 पगड जातींचा समावेश आहे. ते अगदी तेली, साळी, कुंभार, माळी सगळ्या सगळ्या घ्या तुम्ही, हे सगळे एका छत्राखाली अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या या नेतृत्वातल्या महाराष्ट्राच्या खाली एकत्र आली पाहिजेत आणि सामाजिक सलोखता जपत म्हणजे महाराष्ट्र हिताकरता काहीतरी काम केलं पाहिजे, हा संदेश आम्ही या यात्रेतनं घेऊन जातो. म्हणजेच काय, साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा त्या साधू संतांना तितकाच आदर जो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होता, तितकाच आदर जो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दिला, तितकाच आदर जो की शाहू महाराजांनी दिला. या सगळ्या पार्श्वभूमी आणि या सगळ्या भूमिका घेऊन आम्ही महाराष्ट्रातल्या या 36 जिल्ह्यात प्रवाहित होतोय, प्रवास करतोय, जेणेकरून महाराष्ट्राची एक उन्नत क्रांती अधिक वेगळ्या अनुषंगाने घडेल. हे मी माझ्या मनातलं बोलत नाही आहे. मी जवळपास माझा आता हा 6वा दिवस आहे या प्रवासातला, म्हणजे अगदी 2 दिवस सोलापूर, नंतर धाराशिव आणि आता अगदी आपल्या सांगली जिल्ह्याचा माझा आजचा हा अंतिम दिवस आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मुख्यमंत्रीच कधी आमच्याकडे आले नाही तर त्यांचे प्रतिनिधी कधी येतील, म्हणजे आम्ही जातो त्यांच्याकडे, पण विकास कामं घेऊन शहराची असतील, इतर असतील, पण आध्यात्मिकतेचा सुद्धा विकास होऊ शकतो का? मला वाटतं की ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या साधू संतांना बघायला मिळाली. मला सांगायला आनंद वाटतो की सकल साधू संप्रदायाने सांगितलंय की आम्ही सदैव एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे दोन्ही हात वर करून आशीर्वाद देण्याकरता कटिबद्ध आहोत. कारण की ज्या माणसाला धर्माविषयी आपुलकी आहे, धर्म म्हणजे काय, ध या धातूपासून धर्म, मराठी व्याख्या सांगतं, व्याकरण सांगतं आपलं की ध या धातूपासून धर्म हा शब्द तयार होतो. ध अर्थात धारण करणे, लोकांच्या हिताचं काहीतरी धारण करणारं नेतृत्व महाराष्ट्राला शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळतंय, तर त्यांचं ते धर्मकारण खऱ्या अर्थानं साधू संतांच्या, धर्मांच्या, पंथांच्या, म्हणजे अगदी प्रामुख्याने मला सांगायला आनंद वाटतोय की या हिंदू या शब्दाच्या छत्रछायेखाली आमचं शिवप्रतिष्ठान असेल, आमचं आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, आमचं ईशा फाउंडेशन असेल, आमचा अगदी महानुभाव पंथ आहे, आमचे श्री सेवक आहेत, वारकरी संप्रदाय आहे, म्हणजे अगदी कलावती मातांचा उपासना केंद्र आहे, मला वाटतं की समर्थ सेवा मंडळ आहे, त्यासोबत अनिरुद्ध बापूंचं एक मोठं मंडळ आहे. म्हणजे जे जे प्रवाह भक्ती मार्गाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेत त्या सगळ्यांचे धर्मगुरू आणि ते सगळे साधक त्यांना पूर्णतः मदत करण्याकरता हे शिंदे सरकार कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा म्हणजे रेवण सिद्धांसारखं नाथांचं अतिप्राचीन स्थान आपल्या या सांगली जिल्ह्यामध्ये आहे. मात्र विकासाच्या दृष्टीने पाहिलं तर तिथे आतापर्यंत तसं दुर्लक्षच होतं, पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जवळपास शेकडो कोट्यावधींचा निधी या सगळ्या मंदिरांना देण्यात आला आहे. मला वाटतं की हे गतिमान सरकार अध्यात्माला न्याय देणार आहे. त्यामुळे शिवसेना आध्यात्मिक सेनेच्या माध्यमातून, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या माध्यमातून या सगळ्या पंथांना एक मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय करत त्यांच्या समस्या जाणून घेत शिवसेना हा पक्ष नव्या गतीनं, नव्या वेगानं आणि श्रद्धेनं साधू संतांच्या चरणी नतमस्तक होत महाराष्ट्रात प्रवाहित होत आहे. जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके आणि संवेदनशील अनाथांचा नाथ म्हणून त्यांना संबोधलं जातं ते मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेनं तथा डॉक्टर खासदार श्रीकांतदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनानं जो महाराष्ट्रावर दौरा सुरू आहे, भक्तिशक्ती संवाद यात्रा ही यात्रा आहे. या यात्रेच्याही आज सांगली जिल्ह्यात त्याचं आगमन झालं आहे. कधी कालच जिल्ह्यात आगमन झालं आणि आज शहरात आगमन झालं आहे. आज शिवतीर्थावरनं या संवाद यात्रेची पूर्ण प्रवास सुरू झाला आहे.
भक्तिशक्ती अर्थात भक्ती आणि शक्ती यांचा अद्वितीय संगम या यात्रेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात प्रभावित होतोय. सांगली जिल्ह्यातले समस्त देवस्थानं, मठं, मंदिरं, संप्रदाय, धर्मगुरू या सगळ्यांशी आज आम्ही संवाद साधला आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. धर्मसत्ता आणि राजसत्ता हातात हात घालून चालली पाहिजे या मुख्यमंत्री महोदयांच्या तत्वानुसार मला वाटतं की ही शिंदे सरकार जे आहे साधू संतांविषयी, मंदिरांविषयी, तीर्थक्षेत्राच्या विकासाविषयी किती अतुलनीय काम करत आहे. हे सगळं काम आम्ही आज या सगळ्या धर्मगुरूंपर्यंत, सगळ्या पंथांपर्यंत पोहोचवलं आहे आणि या अनुषंगाने ही भक्तिशक्ती संवाद यात्रा येत्या काळामध्ये खूप मोठी क्रांती घडवणार आहे. ज्या ज्या धर्मगुरूंच्या अथवा पंथांच्या मंदिरांच्या समस्या होत्या त्याची नोंद आम्ही घेतली आहे. या दरम्यान माझं वाटतं की आमदार अनिलदादा बाबर आणि त्यासोबत आपले आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत देखील माझा संवाद झाला आहे. जी काही निवेदन होती त्यांच्यापर्यंत सुपूर्द केली आहे. तात्काळ थेट मुख्यमंत्री महोदय याचा त्यांच्याकडे याचा पाठपुरावा केला, त्या ऑफिसकडनं केला जातो, पण तरीही जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून आज ते मी आदरणीय खाडे साहेबांकडे देखील सुपूर्द केलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांशी खरं भेटणार होतो, पण ते सुट्टीवरती जशी मला माहिती मिळाली, हरकत नाही. पण एकंदर सगळ्या समस्या याच्यावरती तात्काळ काय कारवाई झाली हे आपणास एक महिन्याच्यात बघायला मिळेल. म्हणजे हिंदुत्वाचं सरकार हिंदू समाजाकरता काय करू शकतं हे भक्तिशक्ती संवाद यात्रेच्या माध्यमातून येत्या काळात महाराष्ट्राला कळेल.